परभणी इथं संविधानाची झालेली विटंबना आणि त्याच्या निषेधार्थ केज शहरामध्ये आज संविधान प्रेमी आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचार अनुयायांनी भव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आपण बघू शकतो मागं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून या मोर्चाला आता सुरुवात होते आणि केज तहसीलवर जाऊन आपल्या भावना आणि संवेदना शासनाकडे देण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी भीमसैनिक आणि फुले शाहू आंबेडकर विचारप्रेमी, संविधानप्रेमी मोठ्या संख्येने या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. निश्चितच ही घटना एक संविधानाचा जो त्या ठिकाणी झालेला अवमान ही संपूर्ण देशासाठी खरं तर लाजिरवाणी गोष्ट आहे, कारण हा देश संविधान म्हणजे या देशाचा आत्मा आहे आणि त्या निर्माते जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व घटकांना घेऊन ते केलेलं आहे. आता आम्हाला एक कळू लागले, असं असताना सुद्धा त्याबद्दल अशा प्रकारची अवहेलना होणं किंवा कुणीतरी मनुवादी विचाराच्या व्यक्तीनं त्याची विटंबना करणं हे खूप दुर्दैवी आहे आणि त्याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी हा मोर्चा केज शहरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून आता निघतो आहे. मागे बघतोय आपण मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी सुरू आहे आणि या घटनेचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी सर्व आंबेडकर प्रेमी, संविधान प्रेमी आणि फुले शाहू आंबेडकरांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर प्रेम करणारे सर्व या ठिकाणी अनुयायी या ठिकाणी या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी आहेत.
सरकार हमसे डरती है. अरे जय भीम के नारे पे खून बहे तो बहने दो. अरे जय भीम के नारे पे, अरे जय भीम के नारे पे, अरे सीना हमारा फौलाद है.
हॅलो, आवाजाकडे लक्ष द्या. आता जे आपण घोषणा दिल्यात ते खरंच स्वाभिमानी घोषणा आहेत. आणि तुम्हाला एक महत्वाचे सांगतो, मी मोर्चा जी काढलं आपण त्याच्या मागले उद्देश तुम्ही लक्षात घ्या. आता कारण माहिती आहे का, आपल्याला सगळ्यावर केस वगैरे होतील, त्याच्यामुळे आपल्याला मोर्चामध्ये मोर्चाचे तुम्हाला निवेदन सांगतो कसे करायचे ते. कारण आपण रस्त्याला चालत असताना कुणालाही वाईट वाईट बोलायचं नाहीये.
हॅलो, आणखी हॅलो, मोर्चासाठी आणखी दहा मिनिटं वेळ आहे. आपले ग्रामीणचे काय भीमसैनिक एका जागेवर फसलेले ते ते गडबड करू नका. दहा मिनिटं आणखी वेळ आहे.
हॅलो, सर्व तरुण भीमसैनिकाचे हार्दिक स्वागत. आणि या मोर्चाला नांदूरघाटचे पण भीमसैनिक आले आहेत, त्यांचं पण खूप खूप आभार. जे नांदूरघाटून भीमसैनिक आलेले आहेत त्यांचं पण खूप खूप आभार. खेड्यापाड्यातून येत आहेत, फक्त दहा मिनिटं थांबा.
जोर से, अरे और जोर से, अरे संविधान लेके, अरे संविधान लेके, अरे गांडू राज पे, ये जातिवाद पे, अरे गांडू राज पे, ये जातिवाद पे, अरे और जोर से, अरे और जोर से, अरे सीना तान के, अरे सीना तान के, पूरे केज को लेके, पूरे केज को लेके, अरे बोल माझे दादा, अरे बोल माझे दादा, अरे बोल माझे भावा, अरे भीम के नारे पे, अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
धारण करायला भीम अनुयायी असते आणि शांतीचा संदेश देणारा ही भीम अनुयायी आहे. त्याच्यामुळे आज आपल्याला शांततेत पुढे निघायचंय. दोनची लाईन राहील, व्यवस्थित संख्या दिसेल, सर्वांना व्यवस्थित चालायचं. आमचे जे प्रमुख आम्ही आहोत ते आम्ही तुमच्या मधल्या फळीत राहू, समोर तुम्ही राहा, फक्त शांततेत चला, कारण दुःखद घटना झाली. चला बॅनरच्या मागे चला सगळे, चला आमच्या सहित सगळे चला. मागे सरकू ना आपण गाडी होतो नाही, लोकांना दिसू द्या बॅनर कशाचा आहे अन्याय काय मागायलो. भीम सैनिक सोमनाथ दोष सूर्यवंशी तुम अमर रहे, अमर रहे. सोमनाथ दोष सूर्यवंशी अमर रहे.
आपण पाहू शकतो या ठिकाणी हा भव्य असा मोर्चा संविधानाची विटंबना केल्याबद्दल आणि संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ हा मोर्चा मोठ्या प्रमाणात आपण बघतोय. केज शहरातून बस स्थानकापर्यंत आता पोहोचलेला आहे.
आपण पाहू शकतोय हा भव्य असा मोर्चा केजच्या महामार्गावरून केज तहसीलकडे जाताना दिसतो आपल्याला. परभणी इथं संविधानाची झालेली विटंबना आणि अन्य आपण बघू शकतोय संतोष देशमुख आणि सोमवार सोमनाथ सूर्यवंशी या दोघांच्या हत्येप्रकरणी हा भव्य असा मोर्चा या ठिकाणी आपल्याला केजच्या मुख्य रस्त्यावरून पुढे जाताना दिसतो. आपण पाहू शकतोय संतोष देशमुख यांची हत्या, सोमनाथ सूर्यवंशी आणि संविधानाच्या अवमानानंतर हा भव्य मोर्चा केज शहरामध्ये या ठिकाणी निघालेला आहे. संविधानप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने यामध्ये सब आपण पाहू शकतोय. आता कानडी चौकात हा मोर्चा पोहोचतोय काही सेकंदामध्ये आणि तिथून केज तहसील कार्यालयावर हा मोर्चा पुढे जाणार आहे. केज तहसीलवर निवेदन दिलं जाणार आहे. संविधानाची परभणी इथं झालेली विटंबना आणि त्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी यांचा त्या घटनेमध्ये झालेला मृत्यू आणि दुसरीकडे केज तालुक्यात संतोष देशमुख यांची झालेली हत्या, या सर्वांच्या निषेधार्थ या मोर्चेकऱ्यांची मागणी आता केज तहसीलदारांना देऊन हत्येकरूंना तात्काळ पकडण्यात यावं अशी मागणी करणार आहेत. मोठ्या प्रमाणात नागरिक या मोर्चामध्ये सहभागी आहेत. केजच्या प्रमुख महामार्गावरून हा मोर्चा पुढे चाललेला आहे. आ आपल्या संतप्त भावना मोर्चेकरी या मोर्चातून व्यक्त करत आहेत. परभणी इथं संविधानाची झालेली विटंबना, त्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी यांची या घटनेमध्ये पोलिसांकडून हत्या झाली असा मोर्चेकऱ्यांचा आरोप आहे. आणि त्यानंतर केज तालुक्यातील मसाजोग इथं संतोष देशमुख यांची झालेली हत्या, या सर्वांच्या निषेधार्थ आणि या सर्व घटनेतील आरोपींना पकडावं आणि त्यांना शिक्षा करावी या मागणीसाठी हा मोर्चेकरू जनसमुदाय आता पुढे जाणार आहे.
बोल दलित तो, अरे बोल दलित तो, केस को लेके
आपण पाहतोय अतिशय संतप्त भावना आहेत मोर्चेकऱ्यांच्या. परभणीच्या घटनेमध्ये
डरता क्यों है?
पोलिसांच्या ताब्यात असताना सोमनाथ सूर्यवंशीचा झालेला मृत्यू याबद्दल समाज अतिशय संतप्त भावना व्यक्त करत आहे.
अरे और जोर से,
त्याचबरोबर केज तालुक्यातील मसाजोग इथंही सरपंच संतोष देशमुख यांची झालेली हत्या निगरून आपण बघतोय बॅनरवर हे दोन्ही विषय या ठिकाणी मोर्चेकऱ्यांनी घेतले.
बोल माझ्या भावा, बोल माझ्या दादा, और जोर से ये गांडू राज पे, ये भड़वे राज पे, ये पुलिस राज पे, ये पुलिस राज पुलिस पे, ये गांडू पुलिस पे, अरे पुलिस राज पे, ये मोदी सरकार पे, ये फडणवीस पे, अरे और जोर से, अरे और जोर से, अरे जोर जोर से, अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, सूर्यवंशीला न्याय, संतोष देशमुखला न्याय.
अत्यंत संतप्त अशा भावना या ठिकाणी व्यक्त होतात मोर्चेकरांच्या वतीने.
अरे नीम का पत्ता कड़वा है.
सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे, संतोष देशमुख यांच्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे, या मागण्या प्रमुख घेऊन हा संतप्त अशा नागरिकांचा मोर्चा आता केज तहसीलच्या दिशेने रवाना होतोय.
अरे फडणवीस सरकार मुर्दाबाद. अरे फडणवीस सरकार मुर्दाबाद. अरे मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे आवाज कुणाचा? जय भीम. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? अरे जय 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 भीम. अरे जय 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 भीम. अरे लाठी गोली, अरे लाठी गोली खाएंगे. अरे जय भीम के नारे पे, अरे जय भीम के नारे, अरे जय भीम के नारे पे, अरे जय, अरे जय जय.
आता मोर्चा काही क्षणात श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात या ठिकाणी पोहोचत आहे. आपण बघू शकतोय अतिशय मोठ्या प्रमाणात मोर्चेकरी सहभागी आहेत. संतप्त भावना आहेत मोर्चेकऱ्यांच्या. परभणी इथं झालेल्या संविधानाच्या विटंबनेनंतर केज शहरामध्ये हा भव्य फुले शाहू आंबेडकर अनुयायी संविधान प्रेमी सर्व नागरिकांचा हा भव्य मोर्चा केज शहरातून आपण पाहतो आहोत. श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात हा मोर्चा आता पोहोचलेला आहे. या मोर्चामध्ये खास करून संविधानाची झालेली विटंबना, त्यानंतर या घटनेमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा झालेला मृत्यू आणि केज तालुक्यात संतोष देशमुख यांची झालेली हत्या या निषेधार्थ हा मोर्चा केज तहसीलवर आता काही क्षणात जातो आहे. न्याय मागण्यासाठी मोठ्या प्रमाणात आपण पाहतोय या ठिकाणी भीमसैनिक या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत.
संतोष देशमुखला न्याय, संतोष देशमुखला न्याय.
कसं नाही मिळत कसं नाही?
लोकांना तात्काळ अटक करून त्यांच्या खुन्यांना फाशी मिळावी यासाठी आजचा हा मोर्चा आयोजित केलेला आहे.
मात्र चौथा आरोपी अटक झालेला आहे केस प्रकरणामध्ये,
हे बघा, हे सरकार आता सध्या येऊन बसलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे. हे बघा, दोन दुःखद घटना ह्या जसा फडणवीस साहेब जसेच मुख्यमंत्री झाले, त्यांनी जसेच मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, त्याच्यानंतर डायरेक्ट असे दोन प्रकरण, एक बीड जिल्ह्यामध्ये आणि परभणी जिल्ह्यामध्ये असं झालं की आमचा सोमनाथ सूर्यवंशी सारखा एक वडर समाजाचा कार्यकर्ता होता, एक चांगला सुशिक्षित वकिलीचा विद्यार्थी होता, त्याचा सुद्धा कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली त्याचा अमानुष असा बळी गेला. आणि आमचा मसाजोगचा जे काय आमचे देशमुख साहेब आहेत त्यांचं सुद्धा अपहरण करून त्यांचा बी खून करण्यात आलं. आमची मोर्चाच्या माध्यमातून अशी मागणी आहे की तात्काळ तात्काळ जे कोणी या सगळ्या घटनेचे जे कोणी आरोपी असतील, जे कोणी लोक असतील, त्यांना तात्काळ तात्काळ
अटक केली पाहिजे. पुढचं पाऊल आता इथून काय राहणार आहे
यानंतर
आपण पाहतोय छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हा मोर्चा आता पोहोचलेला आहे. मोर्चेकरांची प्रमुख मागणी आहे परभणीत झालेल्या संविधान अवमान प्रसंगी त्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी यांची झालेली कॉम्बिंग ऑपरेशनच्या काळात जी काही हत्या झाली किंवा त्यांचा मृत्यू झाला तो प्रशासन त्याला जबाबदार असल्याचं त्यांचं म्हणणं आहे आणि त्याच्या निषेधार्थ आज हा मोर्चा आपण बघतोय केज शहरातून मोठ्या प्रमाणात. त्याचबरोबर मोर्चेकरांनी केज तालुक्यातील संतोष देशमुख, मसाजोगचे संतोष देशमुख यांची झालेली हत्या याच्या विरोधात या ठिकाणी न्याय मागण्यासाठी आपण बघतो आता तहसील कार्यालयावर हा मोर्चा पोहोचतोय. अवघ्या काही क्षणामध्ये मोठ्या संख्येने आता नागरिक यामध्ये सहभागी झालेले आहेत. आता मोर्चा केजच्या या गेटवर या ठिकाणी पोहोचतो आहे, आपण बघू शकतो. केज तहसीलच्या गेटला हा मोर्चा या ठिकाणी पोहोचलेला आहे.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे, देशमुखला न्याय मिळालाच पाहिजे, देशमुखला न्याय.
कडवा है
मोदी सरकार भडवा है,
नीम का पत्ता कड़वा है,
मोदी सरकार भडवा है.
ये भड़वे पुलिस पे अरे बोल दलित बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल,